मिरज शहरानजीक असलेल्या बोलवाड गावात सध्या भीषण पाणी टंचाई जाणवत आहे. लोकांना आठ दिवसातून पंधरा दिवसातून पाणी पुरवठा होत आहे. पिण्याच्या पाण्याची कोणती व्यवस्था केलेली नाही, त्यामुळे नागरिकांनी एकत्र येत ग्रामपंचायतला टाळे ठोकलेत. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत गावातील नागरिकांनी आंदोलन केलंय. आंदोलनात गावातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत ग्रामपंचायतचे कुलूप उघडू देणार नाही, जोपर्यंत बोर मारत नाही तोपर्यंत कामकाज करायचे नाही असे आंदोलक म्हणत होते. सरपंचाची खुर्ची बाहेर आणून नागरिकांनी जोडे मारो आंदोलन केले. सरपंचांना भेटण्यासाठी निरोप दिला असता सरपंच आल्या नाहीत, हा नागरिकांचा अपमान आहे. जर गावासाठी वेळ नसेल तर सरपंचांनी राजीनामा द्यावा असे ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे म्हणाले. Sunil Patil, seven star news, Miraj.
पाण्याची व्यवस्था अगदी बिकट आहे. इतरत्र पाणी फिरण्या पाणी आणण्यासाठी पाण्याची सोय नसल्याने जे बोर मारण्याची व्यवस्था करण्यात आली होती ती न केल्यामुळे आम्ही आज सर्वांनी इथं मोर्चा काढलेला आहे. आणि जर पाण्याची व्यवस्था झाली नसेल तर जो शासनाचा पंधरावा वित्त आयोगातून जो निधी मिळालेला आहे तो ग्रामपंचायतीनं सर्वस्वी शासनाला वापस करावा किंवा नसेल तर पाण्याची व्यवस्था करावी. आणि जर त्यांना ग्रामपंचायतला जर लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या जर समस्या सोडवण्यास वेळ नसेल तर ग्रामपंचायत बंद करावी आणि इथून पुढं ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्यात येणार आहे.
बोलवाड ग्रामपंचायतीच्या वतीने पंधरावा वित्त आयोग योजनेतून मागासवर्गीय कल्याण विभागातून मागासवर्गीयांच्यासाठी जो पंधरा टक्केमधला जो राखीव निधी आहे त्यामधून मागासवर्गीय वस्तीमधील बोर रिपेरी करणे आणि मागासवर्गीय वस्तीमध्ये म्हणजे बौद्ध समाजामध्ये नवीन बोर खुदाई करून त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती हातपंप बसवणे हे काम मंजूर असून त्या कामाचे अंदाजपत्रक ग्रामपंचायतीस प्राप्त झाले. त्याचप्रमाणे गावामधील जिल्हा परिषद शाळा जी आहे आणि अंगणवाडी आहे त्या शाळेला त्या शाळेतील मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नसल्याकारणाने त्या ठिकाणीसुद्धा पंधरावा वित्त आयोग योजनेतून त्या ठिकाणीसुद्धा बोर मंजूर आहे, त्याचंसुद्धा अंदाजपत्रक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्याचप्रमाणे समाज मंदिरजवळील जुनी बोर आहे ती बोर या ठिकाणी रिबोरिंग करून त्यावरती सोलर बसवायचा आहे. त्याचप्रमाणे बेघर वसाहतमध्ये जी जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे. त्याचप्रमाणे व्यायामशाळेजवळ जुनी बोर आहे त्या ठिकाणी हापसा बसवायचा आहे.
या ठिकाणी जर ही बोरची कामं झाली असती तर या ठिकाणी गावातील पाणी टंचाई दूर झाली असती. सगळे अंदाजपत्रक प्राप्त होऊन मासिक सभेमध्ये याच्यावरती चर्चा होऊन या ठिकाणी पेपरला रिसर जाहिरात द्यायचा विषय झाला. पेपरला जाहिरात देण्याकरिता जाहीर टेंडरिंग नोटीस निघाली, त्याच्यावरती सरपंचाची ग्रामसेवकाची सही झाली, पण सरपंचांनी मनमानीपणानं या ठिकाणी पेपरला जाहिरात न देता जी टेंडरची नोटीस निघालेली होती ती नोटीस आपल्या घरामध्ये ठेवून बसलेली आहेत. या ठिकाणी सर्वसामान्य जनता, या ठिकाणी प्रत्येक सर्वसामान्य जनता ही रानावनात कामाला जाते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आता द्राक्षाचा सीझन चालू आहे. लोकांना या गावामध्ये पाण्याची टंचाई भयानक असताना सरपंचांनी पाण्याच्या बाबतीत राजकारण या ठिकाणी केलेलं आहे. जर ही या ठिकाणची जर बोरची व्यवस्था झाली असती तर सर्वसामान्य नागरिकांना शंभर टक्के दिलासा मिळाला असता, पण सरपंचांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी टेंडर नोटीस स्वतःच्या घरामध्ये ठेवून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी अवमान केलेला आहे आणि त्याचा जाब विचारण्याकरिता आज बोलवाडमधील महिला भगिनी ग्रामस्थ यांच्या वतीनं ग्रामपंचायतीसमोर गेल्या दोन तासापासून हे आंदोलन चालू आहे. पण सरपंचांना या ठिकाणी उपसरपंचांनी सांगितल्यानंतर त्यांना या सर्वसामान्य नागरिकांची भेट घेण्याकरता वेळ नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मला वेळ नाही, मी येऊ शकत नाही, मी भेटू शकत नाही, मला त्यांना सोमवारी वेळ आहे. जर त्यांना गावातल्या सर्वसामान्य नागरिकांच्याकरता जर वेळ नसेल तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीनं बोलवाड ग्रामपंचायतीचा सदस्य या नात्यानं सरपंचांना जर गावासाठी वेळ नसेल, गावातील सर्वसामान्य नागरिकांसाठी वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा अशी ग्रामस्थांच्या वतीनं मागणी करतो.